नागपूर विभागीय क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धेत चंद्रपूर जिल्हा चॅम्पियन. चंद्रपूर येथे पार पडलेल्या नागपूर विभागीय क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धेत चंद्रपूर जिल्ह्याने उत्कृष्ट कामगिरी करत 356 गुणांसह जनरल चॅम्पियनशिपचा किताब पटकाविला, तर उपविजेता गडचिरोली जिल्ह्याला 305 गुण मिळाले. चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर अशोक उईके यांच्या हस्ते जिल्हाधिकारी विनय गौडा जीसी यांनी चंद्रपूर जिल्हा विजयी चमूसह जनरल चॅम्पियनशिप चषक स्वीकारला. दिनांक 7 ते 9 फेब्रुवारी या कालावधीत विसापूर येथील सैनिक शाळेत नागपूर विभागीय क्रीडा स्पर्धा घेण्यात आल्या. नागपूर विभागातील 6 जिल्हे आणि नागपूर येथील आयुक्त कार्यालयातील चमूने सदर स्पर्धेत सहभाग नोंदविला. या स्पर्धेचा समारोप सैनिक स्कूल येथे 9 फेब्रुवारी रोजी पालकमंत्री डॉक्टर अशोक उईके यांच्या उपस्थितीत करण्यात आला. यावेळी बोलताना पालकमंत्री डॉक्टर अशोक उईके म्हणाले, महसूल विभाग प्रशासनाची मुख्य रक्तवाहिनी आहे. दैनंदिन काम करीत असतानाच अशा प्रकारच्या क्रीडा आणि सांस्कृतिक कार्यक्रमातून अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी एक व्यासपीठ उपलब्ध होते. जिल्हास्तर, विभागीय स्तर आणि राज्यस्तरावर खेळण्याची चांगली संधी त्यांना मिळते. खेळामध्ये यश प्राप्त करणे हे ध्येय ठेवायलाच पाहिजे. प्रशासनामध्ये काम करीत असताना आपण आपली ओळख निर्माण करतो, अशी अपेक्षा पालकमंत्र्यांनी व्यक्त केली.